5 जून हा जागतिक पर्यावरण दिन ढोरजळगाव येथील त्रिमूर्ती कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी, कार्यालय सेवक, प्राध्यापक आणि संस्था पदाधिकाऱ्यांनी परिसरातील तेलकुडगाव, भातकुडगाव शे आणि निंबे नांदूर येथील स्मशानभूमी, प्राथमिक शाळा, कुस्ती मैदान, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा विविध ठिकाणी वड वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. वडवृक्षारोपणाचे महत्त्व सांगताना प्राचार्य डॉक्टर किशोर घनवटे म्हणाले की आपल्या मोसमी हवामानाच्या प्रदेशात रुंदपर्णी पारंपरिक वड, साग, पिंपळ इत्यादी झाडांच्या पानातून बाष्पीभवन होऊन ढगांना गारवा मिळतो आणि सांद्रीभवन वेगाने घडून पाऊस पडतो. पर्जन्य आणि पर्यावरण समतोलासाठी पारंपरिक रुंदपर्णी वृक्षांचे रोपण आणि संवर्धन करण्याची गरज त्यांनी स्पष्ट केली. यावेळी तेलकुडगाव, भातकुडगाव शे, निंबे नांदूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर घनवटे, समन्वयक प्राध्यापक मनोज घाडगे, मानद संचालक भारती सर, डॉक्टर रजनीकांत पावसे, प्राध्यापक प्रदीप नवल, प्राध्यापक संदीप घोडेचोर, प्राध्यापक नवनाथ रकटे, प्राध्यापक आकाश वाघ, प्राध्यापक कृष्णा पाडळे, प्राध्यापक कपिल चाबुकस्वार, हरिश्चंद्र मोरे, शेखर कमांदार, प्राध्यापक निशा संगभोर, प्राध्यापक कविता बर्डे, प्राध्यापक प्रियंका चाबुकस्वार, प्राध्यापक खंडागळे मॅडम, प्राध्यापक सनोवर शेख, प्राध्यापक ऋतुजा काळे, गणेश डाके आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
5 जून हा जागतिक पर्यावरण दिन असून या निमित्ताने पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आणि त्याचाच एक भाग म्हणून त्रिमूर्ती कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे सर्व स्टाफ, विद्यार्थी आणि पदाधिकारी आपण तेलकुडगाव, ढोरजळगाव आणि निंबे नांदूर या तीन गावामध्ये वृक्षारोपण हा अभिनव उपक्रम आज संपन्न करीत आहोत. पर्यावरणाचं संरक्षण करणं ही सर्वांची जबाबदारी आहे, कारण दिवसेंदिवस आपल्याला असं लक्षात येतं की पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे आणि म्हणून मानवाला पुढील येणाऱ्या पिढ्यांना पर्यावरण जर संरक्षित ठेवायचं असेल तर त्याचं संवर्धन करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण हा अभिनव उपक्रम या ठिकाणी आज तेलकुडगाव येथे विशेषतः वडाचे झाडांचं रोपण करून हा पर्यावरण
दिनाच्या निमित्ताने त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल येथील त्रिमूर्ती आर्ट्स कॉमर्स सायन्स यांच्या वतीने सर्व स्टाफ, विद्यार्थी यांच्या सर्वांच्या वतीने वृक्षारोपण समारोह साजरा करण्यात येत आहे.